आपला या ठिकाणी सन्मान होतोय. चला, सुजित मधने येणार आहे का? सुजित मधने, सुजित मधने, समीर शेख, शंभू जाधव, चला.
हो सर, प्रथमेशला.
चला, मी विनंती करतो संपतरावजी भोयटे आपल्याला
सर.
आताच्या निकाली कुस्तीसाठी विजयसिंह शिवाजीराव निंबाळकर यांच्याकडून 201 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
आणि Amol Madane यांच्याकडून विजय 100 रुपयाचा बक्षीस आलेला आहे Amol Madane.
पहिलवानांनी बक्षीस घेऊन जायचं. या निकाली कुस्तीसाठी विजयसिंह निंबाळकर यांच्याकडून 201 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
आणि
बापूराव.
ए प्रथमेश.
मगराच्या लिमगावचे वस्ताद गोरख पवार, हात वरती करावं. मैदानात उपस्थित आहे, टाळ्या वाजून आपण त्यांचं कौतुक करूया. आणि एक पोरा त्यांनी तयार केली त्यांच्या सुजित मध्ये आलाय की. आणि मानवंदना देत आहेत मगराच्या लिमगावचे वस्ताद गोरख पवार आणि गोवा निंबाळकर त्यांना मानवंदना देत आहेत. गोरख पवार यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. आणि इंदापूरचे असणारे वस्ताद दत्तोपंत सुजित मधने, हात वरती करा. विंडीचं पोरगा गौरव कसबे, हात वरती करा. बारामती कुस्ती केंद्र भारत मधने वस्तादांचा पट्टा आणि ही कुस्ती संपतरावजी भोटे यांच्या शुभ हस्ते ही कुस्ती लावली जाते. अमोल, हा त्या कुस्तीचं हे फोटो सेशन फक्त घ्या. धन्यवाद. पाहुण्यांना विनंती, आपण स्थानापन्न होऊया. सुंदर कुस्ती लागली. दत्तात्रय गोपने त्या ठिकाणी पंच म्हणून नियुक्ती झालेली आहे. शंभू जाधव, हात वरती कर शंभू जाधव. समीर शेख आसू, साबळे वस्तादांचा पट्टा आहे. आणि शंभू जाधव, जय मल्हार कुस्ती केंद्र भाईंदर मुंबई, याच गावचा राजाळ्याचा पोरगा आहे तो, भाईंदरला सराव करतोय, बरोबर काय? ही कुस्ती लावण्यासाठी मी विनंती करतो श्री बबनराव विनायकरावजी निंबाळकर. 20,000 रुपये इनामाची कुस्ती आहे आणि चालू कुस्ती आता लागलेली 15,000 रुपये इनामाची कुस्ती आहे. दुसरी असणारी कुस्ती 11,000 रुपये इनामाची आहे आणि आता लागते ती कुस्ती 20,000 रुपये इनामाची आहे. बबनराव विनायकराव निंबाळकर, या आत या. चला, ही तिसरी कुस्ती घेऊया, म्हणजे मैदान थोडं उरकलं जाईल. चला, यात या. बबनराव विनायकरावजी निंबाळकर, हो, आत या.
चला पाहुणे पाहुणे या ना. नावाची ही कुस्ती आहे. बबनरावजी निंबाळकर, चला हात चला. शंभू शहाजी जाधव. हो, पोकळ किस्सा. शबास, सुंदर पोकळ किस्सा.